आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे प्रदूषण एक जागतिक समस्या. लिहून घ्या. आजच्या युगात प्रदूषण ही संपूर्ण जगासाठी एक गंभीर समस्या बनली आहे. निसर्गाचा समतोल बिघडल्यामुळे पर्यावरणावर मोठा परिणाम होत आहे. हवा, पाणी, माती आणि ध्वनी प्रदूषणामुळे मानवाच्या आरोग्याला आणि निसर्गाला धोका निर्माण झाला आहे. प्रदूषणाचे प्रकार. हवा प्रदूषण. कारखाने, वाहने आणि प्लास्टिक जळल्यामुळे हवेतील विषारू वायू वाढत आहेत, ज्यामुळे श्वसनाचे आजार होतात. पाण्याचे प्रदूषण. रासायनिक कचरा, प्लास्टिक आणि सांडपाणी नद्यांमध्ये मिसळल्याने पिण्याच्या पाण्याचा तुटवडा निर्माण होतो. मातीचे प्रदूषण. रासायनिक खतांचा आणि प्लास्टिक कचऱ्यांचा अतिवापर मातीची गुणवत्ता कमी करतो, तसेच मातीचा कस सुद्धा कमी होतो. ध्वनी प्रदूषण. मोठ्या आवाजातील वाहने, कारखाने आणि सण उत्सवावरील ध्वनिक्षेपक यामुळे ध्वनी प्रदूषण होते, ज्यामुळे मानसिक तणाव आणि बहिरेपणा वाढतो. प्रदूषणाचे परिणाम. आरोग्याच्या समस्या जसे की श्वसनाचे विकार, हृदयरोग, त्वचारोग वाढत आहेत. तापमान वाढ व हवामान बदलामुळे नैसर्गिक आपत्तीचे प्रमाण वाढत आहे. वनस्पती आणि प्राण्यांचे जीवन सुद्धा धोक्यात आले आहे. तर हे प्रदूषणाचे रोखण्यासाठी काय उपाययोजना आहेत? झाडे लावून अधिक हरित क्षेत्र तयार करावे. प्लास्टिकचा वापर कमी करून पुनर्वापर करण्यावर योग्य वस्तूंचा अवलंब करावा. सार्वजनिक वाहतूक आणि सायकलिंगला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन द्यावे. सांडपाणी व कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करावे. निष्कर्ष. प्रदूषण ही एक जागतिक समस्या असून यावर त्वरित उपाय करणे आवश्यक आहे. प्रत्येकाने जबाबदारीने वागून पर्यावरणाचे रक्षण करावे. जर आपण योग्य वेळी सावध झालो तरच पुढच्या पिढ्यांसाठी निरोगी आणि स्वच्छ पर्यावरण देऊ शकतो. असेच व्हिडिओ आणि निबंध स्पर्धेसाठी लागणारे विषय कमेंट बॉक्समध्ये करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.